हे नान बघताय आपण घरी करतोय. कसं आहे ना, हा जो पदार्थ आहे आपल्याला वाटतं की कसं करतात काय माहिती, पण खरं सांगते करायला खूप सोपं आहे. अगदी म्हणजे आपली भाकरी पण अवघड वाटेल इतका करायला सोपा म्हणजे नान किंवा तंदुरी रोटी. आणि आज आहे ना हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच मस्त मौसूद आणि खुसखुशीत नान कसं करायचं ते सांगणार आहे. त्यामध्ये पण आपण दोन प्रकार बघतो, एक साधा नान आणि एक लसूणी नान. असले भारी लागतात ना, तुम्ही एकदा केला की नेहमी करून खाल. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत हॉटेलमध्ये मिळतो तसा असा मऊ लुसलुशीत नान. आणि बरेच जण मला म्हणतात की ताई तू स्वतः इतके छान पदार्थ करते किंवा तू केलेले पदार्थ घरी इतके छान होतात, त्याला हॉटेलची उपमा का देत असतेस? पण नानला मात्र मी हॉटेलसारखाच म्हणणार, कारण नान आपण कधी असा घरी करत नाही, आपण खास करून तो बाहेरच खातो. जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो त्यावेळी तो नान असा बघा छान मऊ लुसलुशीत खुसखुशीत असतो, अजिबात वातड नसतो. घरी करायला गेलं ना की तो वातड होतो किंवा असा कडक होतो. तसं होऊ नये म्हणून इथं उत्तम अशी रेसिपी सांगितली, परफेक्ट रेसिपी आहे. जर तुम्हाला उत्तम नान शिकायचं आहे तर ही रेसिपी बघितल्यावर तुम्ही दुसरा कुठलाच व्हिडिओ बघणार नाही याची 100% खात्री. आणि तुम्हालाही माहिती आहे Sarita's Kitchen म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा नान करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर नान करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कप मैदा, 2 चमचे तेल, अर्धा कप दही, दही थोडं आंबट घ्यायचं, चवीपुरतं मीठ, 1 टीस्पून साखर, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर, पाव टीस्पून बेकिंग सोडा. तसंच आपल्याला लागणार आहे थोडासा लसूण, कारण आपण लसूणी नान करतोय, थोडीशी कलोंजी लागेल, थोडी कोथिंबीर आणि नानला लावण्यासाठी बटर. चला साहित्य बघितलं, आता पीठ मळून घेऊयात. परातीमध्ये किंवा असं मोठं ताटच घ्यायचं ज्यामध्ये आपल्याला व्यवस्थित त्याला असं मळता येईल. त्यामध्ये मैदा घेतला, आता यामध्ये घालूयात दही, त्याचबरोबर यामध्ये घालायची साखर. तुम्ही पिठी साखर घातली तरी पण चालेल. मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आता हे जे दही घेतलं आहे की नाही यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेकिंग पावडर आणि सोडा. आता यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया आणि याला मळून घेऊ. आता इथं दही भरपूर वापरलं जातं, दह्यामध्येच आपल्याला हे पीठ जेवढं होईल तेवढं आधी मळून घ्यायचं आहे.
पीठ म्हणजे मैदा. आता हां, जर तुम्हाला मैदा वापरायचं नाही, गव्हाचं पीठ वापरायचं असेल तरी पण चालेल, हेच प्रमाण आहे, फक्त गव्हाचं पीठ घ्यायचं, ते सुद्धा एकदम बारीक असावं. तर हे बघा, दह्यामध्ये आपण मैदा चांगला मळून घेतला, इतपत असा ओलसर झाला आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे कोमट पाणी. कोमट म्हणजे खूप गरम नाही बरं का, अगदी आपण बोट बुडवून ठेवू शकतो खूप वेळ असं कोमट पाणी, आणि याला मळून घ्यायचं आहे. आता आपण नेहमी म्हणतो की खूप पातळ करू नका, पण नानसाठी आपल्याला थोडंसं पातळच मळायचं आहे. तर थोडं थोडं कोमट पाणी घालू आणि याला थोडंसं सैलच मळून घेऊ. तर हे बघा, आपण याला मळून घेतलेलं आहे आणि हे इतपत सैल ठेवलं आहे. आता थोडंसं तेल घेऊयात. आपण 1 चमचा तेल आधी वापरलं, आता 1 चमचा तेल वापरतोय. तेल लावून याला 2 मिनटं चांगलं असं मळायचं आहे. मळत असताना या पद्धतीने मळायचं म्हणजे नान छान खुसखुशीत होतात. तर हे बघा, याला आपण छान मौसूत मळून घेतलं आहे. 2 मिनिट असं छान याला चांगलं रगडलं, थोडंसं तेल लावलं. आता याच्यावर झाकून याला 10-15 मिनिटं भिजून देऊया. तर आपण मैदा भिजायला ठेवून 10-15 मिनिट झालेली आहेत. मैदा छान भिजलाय. फक्त आपण याला काय करूया, थोडंसं तेल लावून एकसारखं करून घेऊ आणि याचे एकसारखे गोळे करू. आता थोडंसं मी हाताला तेल लावते आहे. तुम्हाला जसं नान लहान मोठा पाहिजे त्याप्रमाणे गोळे करा. फक्त लक्षात घ्या, नान खूप पातळ केला जात नाही. आपण भाकरी कशी जाड ठेवतो तसा जाडच असतो, त्या अंदाजाने गोळे करायचे. किती मस्त लुसलुशीत पीठ झालं ना, त्यामुळे नान कसे होतील याचा अंदाज तुम्हाला आहेच. तर आत्ता आपण करताना प्लेन नान कसा करायचा ते पण बघूया. आणि जर तुम्हाला गार्लिक नान म्हणजे लसणीच्या फ्लेवरचा नान करायचा असेल तो कसा करायचा ते पण सांगणार आहे. तर इथं आपण गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण काय करूयात, अगदी थोडासा मैदा घालायचा. तुम्ही गव्हाच्या पिठाचे करताय तर पीठ घाला, खूप जास्त मैदा लावायचा नाही आणि नान लाटून घ्यायचा आहे. आता सगळ्यांना माहिती आहे नान थोडासा उभट असतो, म्हणजे असा लांबट असतो, त्या पद्धतीनेच याला लाटून घ्यायचं आहे. आपण घरी करतोय, आपले तवे लहान असतात म्हणून आपण छोटे छोटे करूया. असतं सगळं सोपंच हो, फक्त काय आपल्याला ती प्रोसेस माहिती नसते म्हणून असं वाटतं की कसं केलं असेल काय. मला तर वाटतं चपातीपेक्षा नान करायला जास्त सोपं आहे. चला, मी नान लाटून घेतला आहे, तुम्ही बघाल तर चपातीपेक्षा थोडा जाड ठेवला, पुरी किती जाड ठेवतो अगदी तसा. आता आपण काय करूयात, एकदा याला उलटून घ्यायचं, याच्या एका बाजूला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, नान करत असताना किंवा तुम्ही बटर roti करताय, तंदुरी रोटी करताय, तर त्याच्यासाठी कंपल्सरी लोखंडाचा तवाच लागतो किंवा ॲल्युमिनियमचा पण चालतो, पण नॉनस्टिक तवा वापरायचा नाही. पण तुमच्याकडे जर असा तवा आहे की ज्याला काही चिकटूनच बसत नाही, नॉनस्टिकचा तवा आहे, त्यावेळी नान कसा करायचा, बटर roti कशी करायची हे सांगणारच आहे. चला, आपण इकडे आता भरपूर पाणी लावून घेतलं आहे, अगदी कडेपर्यंत पाणी लावायचं.
नान भाजायला घेऊ. आता बघा, इकडे मी लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे. शक्यतो असा लोखंडी तवा घ्या ज्याला हँडल आहे, तुम्ही त्याला धरून उलटं भाजू शकाल असा तवा घ्या. लोखंडी तवा आहे, तवा चांगला तापून द्यायचा. तवा मध्यम गरम झाला की नान उचलायचा. आता बघा, ही पाणी लावलेली बाजू आहे ती तव्यावर करायची. तर पाणी लावलेली बाजू तव्यावर करायची, नान टाकून घ्यायचं बघा अशा पद्धतीने. आता थोडंसं मी पाण्यात हात बुडवून याला असं चिकटवून घेते. जनरली chapati भाकरी चिकटते म्हणून आपण ओरडतो, पण नान किंवा तंदूर रोटी आपल्याला अशी चिकटवून ठेवावी लागते. आता गॅस एकदम कमी केला आहे, याच्यावर थोडेसे बबल्स येईपर्यंत याला असंच ठेवूया. तर हे बघा, साधारण अर्धा ते 1 मिनिटं मंद आचेवर आपण नान खालच्या बाजूने शेकून घेतला. वरची बाजू बघा अशी थोडी थोडी सुकल्यासारखी झालेली आहे आणि याच्यावर असे बबल्स आलेत. एकदम असा नान बघा मगाशी पातळ होता ना, आता थोडासा फुगला आहे, याचा अर्थ तो खुसखुशीत झाला आहे. आता तवा पालथा करायचा, गॅस मोठा करायचा आणि याला भाजून घ्यायचं. तर साधारण 1 मिनिटभर आपण गॅस मोठा करून असं याला सगळीकडनं भाजून घेतलं आहे. मस्त झालं ना. आता आपल्याला, तुम्हाला जर प्लेन नान हवा आहे तर असंच घ्या, काढून ठेवा, पण आपल्याला बटर नान पाहिजे, त्यामुळं मी याला लावते आहे बटर. असं वाटतं की नाही हॉटेलमधलाच आहे, फक्त छोटा साईजमध्ये केला आहे. आहा, मस्त. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस कमीच ठेवला आहे, याला खालनं मोकळं करायचं. लोखंडी तवा असेल तर खालून टेक्स्चर खूप भारी येतं बरं का. हे बघा कसलं परफेक्ट शेकलं गेलेलं आहे खालून. तर नान मस्त तयार झाला आहे, काढून घेऊयात. आता गार्लिक नान कसं करायचं ते सांगते. तर चला आता दुसरा नान करण्यासाठी आपण अगदी पहिल्यासारखा नान करून घ्यायचा. आता तुम्हाला पाहिजे की याचीच तंदुरी रोटी करायची, तर काही नाही, फक्त याला गोल आकार द्यायचा, बस इतकाच फरक आहे. याला लाटून घ्यायचं आहे. आणि मैदा कसा आहे ना आकसतो, त्यामुळं काय करायचं, आपल्याला जितकं पातळ हवं आहे त्यापेक्षा थोडं जास्त पातळ लाटायचं. भाजेपर्यंत आपल्याला जसं जाड हवं आहे तो त्या जाडीला येतो आकसून. हे बघा याला मी लाटून घेतलं. आता आपण काय करूयात, याच्या खालच्या बाजूला पाणी लावायचं. लक्षात घ्या, इथं याला जर खूप बटर वगैरे लागलं ना लोखंडी तव्याला तर तो न चिकटता खाली पडू शकतो, त्यामुळं बटर वगैरे लागलं तर ते पुसून घ्या. आता पाणी लावून घेतलं आहे, याला तव्यावर टाकू. आता अगदी मगाशीप्रमाणे पाणी लावलेली बाजू तव्यावर घ्यायची, म्हणजे खाली करायची. आता वरूनसुद्धा मी थोडंसं पाणी लावते. गॅस एकदम कमी करायचा. आता आपण लसूणी नान करतोय. इथं आलं किसण्याची किसणी घेतली आहे, त्याने लसूण किसून घालायचा. तुम्ही एकत्र सगळा लसूण किसून घेतला टाकला तरी चालतो.
तर तुम्हाला जसं प्रमाण आवडतं तसं लसूण घाला. याच्यामध्ये खरं तर भरपूर लसूण घातला जातो. आणि ह्या लसणाच्या कुड्या इतक्या लहान आहेत ना, एक मोठा कुडी असेल तर इनफ होते, पण मला 2-3 अशा किसून घ्याव्या लागतात, इतक्या लहान आहेत. चला आपण लसूण किसून घातला. आता यावर टाकायची थोडीशी कलोंजी. प्लेन नान पण करायचं आहे ना तर त्याला पण तुम्ही फक्त कलोंजी लावू शकता, थोडी कोथिंबीर लावू शकता. आपण प्लेन ठेवला एकदम. आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर फक्त नावाला. आता काय करूयात, थोडंसं पाण्यात हात बुडवायचा आणि हे सगळं दाबून सेट करायचं, किंवा तुम्हाला भीती वाटते उलथाने दाबून सेट करा. चला हे सगळं लावून घेतलं. गॅस करायचा आहे कमी आणि याला खालच्या बाजूने शेकून घ्यायचं. साधारण एक अर्ध्या एक मिनिटासाठी शेकूया. चला आता एका बाजूने छान खरपूस भाजला गेला. याला उलटं करायचं, गॅस मोठा करायचा आणि यालाही भाजून घ्यायचं. तर हा नान पण बघा आपण गॅसवर डायरेक्ट भाजून घेतला. आता तुमच्याकडे जर नॉनस्टिक तवा आहे तर काय करायचं, किंवा असं हँडलच नाही आहे तव्याला तर काय करायचं, तर काही नाही, सरळ हा नान तव्यापासून आधी वरनं पूर्ण खालनं भाजून घ्यायचा, त्यानंतर याला मोकळं करायचं, असा चिमटा घ्यायचा आणि डायरेक्ट आचेवर भाजायचा. हा तर बघा किती सुंदर झाला ना, खालून एकदम असं छान भाजला गेला. या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त काय आहे ना, नॉनस्टिकचा तवा शक्यतो वापरूच नका. तुम्ही जर नॉनस्टिक वापरलं तर हे जे मार्क्स आलेत ना खाली ते येणारच नाहीत. तर या बाजूने पण नान भाजलाय, याला बटर लावायचं जर तुम्हाला आवडतंय तर, येस, आणि काढून घ्यायचं. तर आपला हा अशा प्रकारे मस्त लसूणी नान किंवा गार्लिक नान तयार झाला. तर या पद्धतीने जर आपण मैदा मळला किंवा तुम्ही याच प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ जरी मळून हे नान केले किंवा बटर roti करायची आहे तर गोल आकार देऊन अगदी अशीच बटर roti केली तरीसुद्धा अगदी उत्तम खुसखुशीत आणि एकदम मौसूत असे नान आपण घरच्या घरी करू शकतो. काही पदार्थ मी मगाशी म्हटल्याप्रमाणे असे असतात की एकदम सोपे आहेत, म्हणजे आपल्या घरच्या पदार्थांपेक्षा खूप सोपे असतात पण उगाचच अवघड वाटतात. त्यातला हा प्रकार म्हणजे नान. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी जरूर करा. यातला नान मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा किती मस्त मौसूत असा नान तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे प्रमाण वापरून ही रेसिपी जरूर करा. लोखंडी तवा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करा, नॉनस्टिक तवा असेल, हँडल असेल तर काय करायचं हे मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही जर कधी असं छान असं हॉटेलमधलं पनीर ग्रेव्ही केली किंवा कुठलाही असं रेस्टॉरंट स्टाईल भाजी केली त्याच्यासोबत नान खाऊ शकता, चिकनसोबतसुद्धा खूप मस्त लागतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.